Prashant कोरटकरला लपण्यासाठी मदत करणाऱ्यांची आता चौकशी होणार आहे. कोरटकरला मदत करणारा मित्र परीक्षितला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. आणि प्रशांत कोरटकरला लपण्यासाठी मदत करणाऱ्यांची आता चौकशी केली जाणार आहे. मागच्या महिन्याभरापासून प्रशांत कोरटकर हा पोलिसांना गुंगारा देत होता. मित्र परीक्षितला मात्र पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. परीक्षितची kolhapur पोलिसांकडून चौकशी सुद्धा केली जाणार आहे. कोरटकरला मदत करणारे इतर काही जण kolhapur पोलिसांच्या रडारवर आहेत. त्यामुळे मागच्या महिन्याभरापासून मध्य प्रदेश असेल, बालाघाट असेल, Chandrapur, नागपूर, Washim यासारख्या ठिकाणाहून दुबईत गेल्याच्या सुद्धा अफवा होत्या. मात्र तेलंगणामधून प्रशांत कोरटकरला ताब्यात घेण्यात आलं. मात्र या दरम्यानच्या महिन्याभराच्या काळात ज्यांनी ज्यांनी प्रशांत कोरटकरला लपण्यासाठी मदत केली त्यांची आता चौकशी होणार आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी kolhapur हून शेखर पाटील आपल्यासोबत जोडलेत. मी शेखरकडे जाणार आहे. शेखर, महत्त्वाची घडामोड, एकीकडे मागच्या महिन्याभरापासून हा प्रशांत कोरटकर पोलिसांना गुंगारा देत होता, मात्र या सर्व घडामोडी दरम्यान प्रशांत कोरटकरला नेमकं कोणी कोणी मदत केली याची सुद्धा आता चौकशी होणार आहे. काय सांगशील सविस्तर?
करण, अगदी बरोबर आहे. प्रशांत कोरटकर याला ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांची देखील चौकशी जी आहे ती होणार आहे. आज kolhapur पोलिसांनी प्रशांत कोरटकर याच्यासोबत परीक्षित नामक एक व्यक्ती आहे त्याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि त्याची देखील चौकशी जी आहे ती या संपूर्ण प्रकरणी होणार आहे. कोरटकर याच्यासोबत गेल्या महिनाभरापासून जो आहे तो परीक्षित नामक व्यक्ती होता आणि त्याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे आणि त्याच्याकडूनच खऱ्या अर्थाने ही चौकशी होणार आहे. त्यामुळे निश्चितच आहे कोरटकर सुरुवातीला विदर्भातल्या Chandrapur या ठिकाणी एका हॉटेलमध्ये राहिला होता. हॉटेलमध्ये राहिल्यानंतर त्या ठिकाणी पोलिसांचं पथक जाऊन त्या ठिकाणी त्याची चौकशी केली. त्यानंतर काही धागेदोरे जे आहेत ते पोलिसांच्या हाती लागले. तिथले काही CCTV जे आहेत ते पोलिसांनी तपासले. त्यानंतर त्या ठिकाणाहून पुढं जेव्हा कोरटकर याची गाडी गेली होती, जी कोणकोणत्या टोल नाक्यांपासून गाडी जी आहे ती क्रॉस झाली याची टोल नाक्यांची CCTV देखील पोलिसांनी तपासली आणि शेवटी तेलंगणातल्या एका ठिकाणी कोरटकर जो आहे तो असल्याची माहिती मिळाली आणि त्या ठिकाणी जाऊन kolhapur पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. त्यामुळं याच कोरटकर सोबत परीक्षित नामक जो व्यक्ती आहे त्याच्या नेहमी सोबत असतो अशा पद्धतीची माहिती मिळाली आणि त्याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.
नक्कीच, अगदी नक्कीच शेखर, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.
त्याच्या